नमस्कार. आज Meeshoवरून परत एकदा मी एक काही म्हणजे वस्तू बोलवलेली आहे. तर हे आपलं जे छोटं इलास्टिक असते ना बारीकवालं, म्हणजे हे आपण बॉबिनमध्ये वापरू शकतो. तर हे बोलावलेलं आहे. हे बहुतेक 131 की 32 रुपयाचं आलेलं आहे आणि मेन म्हणजे क्वांटिटी भरपूर आलेली आहे. म्हणजे भरपूर ड्रेसला वगैरे पुरेल असं हे छान आहे. खूप मस्त बेस्ट प्रोडक्ट आहे. आणि 2 पाऊच आलेले आहेत आणि त्यासोबत आहे ना एक हात पिनाचं पॉकेट म्हणजे एक सेफ्टी पिनाचं पॉकेटसुद्धा दिलेलं आहे त्यांनी. आणि क्वालिटी पण बेस्ट आहे त्याची. म्हणजे मला खूप दिवसाचं पाहिजे होतं, पण मी Meeshoवर सर्च केलं तर मला दिसून आलं हे. यामध्ये एक चीट पण दिली आहे त्यांनी आणि एक सेफ्टी पिनचं पॉकेट पण दिलेलं आहे. तर बहुतेक हे 40 मीटर आहे, एक 40 ते 50 मीटर आहे हे एवढं, म्हणजे लक्षात नाही येत माझ्या किती आहे, पण तरी आहे 30-40 मीटरपर्यंत नक्कीच आहे. तर त्यांनी पिनाचं पॉकेट बहुतेक इलास्टिक म्हणजे मला नेमकं समजलं नाही त्याचं मागचं काही रिझन आहे तर. आणि त्यांनी लिहून दिलेलं आहे, there is a small gift for you, you are our first customer, you like both this and product, then please give 5 star and feedback, hope your family and you are happy, असं छान दिलेलं आहे त्यांनी. आता आपण याचा यूज करून दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने यूज होत असते ते. तर चला आपण आता मशीनवरच घेऊया. तर हे आपण एक काढून घेऊ आणि बॉबिनमध्ये आपण त्याला टाकून घेऊ. असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण हे असं बॉबिनमध्ये हे भरून घ्यायचं, हे हातानंच भरावं लागतं. आणि नंतर आता जो वरची केस आहे ना, तर त्याचा आपल्याला छोटासा जो नट आहे तो थोडासा आपल्याला ढिला करावा लागते, कारण हे इलास्टिक थोडंसं जाडं असते म्हणून. तर आपण थोडंसं ढिलं करून घेऊ आणि त्यामध्ये टाकू आणि आपल्या नेहमीसारखं आपल्या शटलमध्ये मशीनच्या खाली आपण लावू. आणि आता मी थोडंसं तुम्हाला एक ट्रायल करून दाखवते अशा पद्धतीने. मी एक छोटासाच कपडा घेतला आणि त्याच्यावर 4 रेषा आखून घेते. हे छोट्या मुलींचं ड्रेस वगैरे शिवतो ना, त्यासाठी खूप छान यूज होतात हे. मला म्हणजे मागच्या 10-12 वर्षापासून मी शोधत होती पण मिळालं नाही, कारण दुकानामध्ये मागायला गेले ना तर दुसऱ्याच काही वस्तू दाखवत होते, ते दाखवतच नव्हते. आणि मी जरासं खेडेगावातून आहे, तर त्यामुळे आमच्या इकडं तर मिळणं शक्यच नाही, कारण पुणे मुंबई वगैरे तिकडं तरी मिळून जाईल. पण Meeshoमुळे आपले कामं आता ना खूप छान पद्धतीने आणि जे आपल्याला पाहिजे ना ते मिळते. तर त्यामुळे मला Meesho app खूपच आवडते. एक तर स्वस्त प्रोडक्ट असतात ते, आणि त्यानंतर क्वालिटी पण चांगली असते आणि एखाद्या जर क्वालिटी चांगली नाही निघाली तर आपण ते रिटर्नही पाठवू शकतो. म्हणजे सगळेच पॉलिसी एक नंबर आहे आणि जे आपल्याला हवं आहे ते आपण त्याच्यावर मागवू शकतो. तर त्यासाठी खरंच ऑनलाईन शॉपिंग आहे तेवढी चांगली. 4 ते 5 दिवसात येतात आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी असते. तर त्यामुळे आमच्यासारख्या जे खेड्यात राहतात ना, त्यांच्यासाठी खूप बेस्ट प्रोडक्ट आहेत हे आणि बेस्ट प्लॅटफॉर्म असं म्हटलं तरी चालेल. हे पहा, अशा पद्धतीने छान आपलं तयार होतील. आता हे थोडंसं आणखी मी याच्यानंतर तयार केलं ना एखादा ड्रेस वगैरे, तर त्यात तुम्हाला नक्कीच दाखवेल ते, कारण मला अशा पद्धतीचं ना ब्लाऊज शिवायचं आहे. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.